नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना बटाटा ट्विस्टर बनवणार आहोत. बाहेर मिळतं ना असं स्प्रिंग असतं बटाट्याचं काठीला लावलेलं, तर ते बनवणार आहोत. बाहेर मिळतं पण आपण हे घरी पण छान बनवू शकतो. बाहेर तेल भरपूर दिवसाचं वगैरे वापरलेलं असतं. शक्यतो लहान मुलांना ना घरी बनवून द्या आणि अगदी सोप्या पद्धतीने होते. अगदी त्यासाठी तुम्हाला ते बटाट्याचं मशीनच हवं असं काही नाही, तर आपण हे घरी पण छान प्रकारे बनवू शकतो. तर मी हे तुम्हाला दोन प्रकारे दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आहे ना ही बटाटी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पातळ सालीची घेतली आहेत मी. आणि काठी असते ना, माझ्याकडे ना ह्या छोट्या काठ्या आहेत, एक लांब साईडची पण काठी मिळते, तर तुमच्याकडे ती असेल तरी चालेल. काठीमध्ये ना बटाटा असा अडकवून घ्यायचा आहे. सगळ्यात वर टोकाला टोकाला थोडंसं खाली मी हे करून घेतलेलं आहे, चाकू लावून घेतलेला आहे. आणि हा चाकू आणि आपण बटाटा हे दोन्ही ना असं फिरवत राहायचंय. जिथे चीर गेलेली आहे ना त्याच्या खाली थोडं, जेवढं तुम्ही पातळ पातळ कराल ना तेवढं ते छान होतं है ना. असं फिरवत फिरवत फक्त ही सुरी आहे ना आत काठीला लागली पाहिजे, एवढं तुम्ही आतपर्यंत ते घेऊन जावा. जी आहे पहिल्यांदा थोडं कठीण वाटतं आपल्याला, पण एकदा तुम्हाला जर जमलं ना तर खूप आवडीने कराल तुम्ही पण. तर आपण हे सगळे करून घेऊया आधी. बघू शकता मी हे काप केलेले आहेत आणि हळूहळू आहेत ना हे असं असं खाली करत राहायचंय, हलक्या हाताने खाली खाली करत राहायचंय. किती छान असं हे दिसतंय असं. अशा प्रकारे ना हे सगळं आपण करून घेणार आहोत. पण हे झालं ना की पाण्यामध्ये ठेवायचंय. आणि दुसरा प्रकार म्हणजे मी तुम्हाला एक दाखवते. ते मी ना बटाट्याच्या ना अशा स्लाइस करून घेतलेल्या आहेत, तर मी तुम्हाला हा प्रकार पण दाखवते. पातळ पातळ स्लाइस करायचे आणि हे असं टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला हे जमत नसेल ना कापायला तर तुम्ही हे अशा प्रकारे पण करू शकता. खूप छान लागते हे पण. याच्या पण स्लाइस कापताना ना एकदम पातळ पातळ कापायच्यात. हे अशा प्रकारे सरळ एक साईडला असं करून आहे ना हे पण छान असे लावून घ्यायचे सगळे. हे पण बघायला गेलं ना तर खूप छान दिसतं, बघू शकता. अशा प्रकारे आपण हे एक बनवून घेतलंय. आता हे ह्याचं पण मी बनवून घेते. सर्वात प्रथम आपण आता हे बटाटे मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, हे करून घेते. त्याच्या आधी मी तुम्हाला एक पेस्ट दाखवते जी आपण बटाट्याला लावणार आहोत ना ती. तीन चमचे मी मैदा घेते, कॉर्नफ्लॉवर आहे ना मैद्यापेक्षा जास्त घ्यायचं. तीन चमचे मैदा घेतलाय तर इथे आपण चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊया किंवा पाच चमचे घेतलं तरी चालेल, पण कॉर्नफ्लॉवर हे थोडं जास्तच घ्यायचं. मी इथे चार चमचेच घेतले. त्याच्यात आपण काळी मिरीची पावडर आहे ही टाकून घेऊया थोडी. आमचूर पावडर आहे, अगदी खूप नाही टाकायचं, एक अर्धा अर्धा चमचाच टाकायचं सगळं. इथे ना फूड कलर आहे रेड, तो मी टाकते, ऑप्शनल आहे. रेड चिली पावडर आहे ही काश्मीरी लाल. एक अर्धा चमचा मीठ टाकले मी. तसंच इथे एक चमचा ना टोमॅटो सॉस आहे हा टाकून घेऊया आपण. आणि अर्धा चमचा मेयोनीज आहे हे टाकते मी. हे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मिक्स करून घ्यायचं. एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण घट्ट नाही, असं त्याची पेस्ट करून घ्यायची. याचं ना एकदम स्मूथ बॅटर करून घ्यायचं आहे. याच्या गाठी वगैरे असतील ना तर त्या सगळ्या मोडायच्या आहेत. बघू शकता पेस्ट पण खूप छान झालेली आहे, अगदी पातळ नाही आणि अगदी घट्ट नाही. आपण हे साईडला ठेवू. हे बटाट्याचं आधी मी करून घेते. मी हे बटाट्याचे स्प्रिंग सगळे करून घेतलेले आहेत. तेल तपायला ठेवलेलं आहे. तेल नेहमी असं पसरट भांडच घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये छान ते राहतात. यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. हे असं ना चमच्याने छान असं टाकून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं ते निघून जातं बरोबर. हे बघा खाली पडतं ते. आता हे आपण तेलामध्ये टाकूया. तेल छान गरम झालं ना की थोडा गॅस कमी करायचा आहे आणि हे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथे खालची साईड झाली ना छान, ती साईड अशी चेंज करून घ्यायची. अशा प्रकारे ना हे छान खरपूस भाजून घ्यायचे. त्याच्या साईड आहेत ना चेंज करत राहायचंय. आपण हे जे आधी टाकलेले आहेत ना हे झालेले आहेत, चांगलं निथळून घ्यायचंय. आणि इथे मी टिश्यू पेपरवर ठेवून घेणार आहे.
हे आपण नंतर टाकले त्यामुळे हे छान होऊन देऊया आपण. आणि बाकीचे आहेत ना ते मी आता लगेच फ्राय नाही करणार आहे. जेव्हा आपल्याला खायचे असतील ना, पण ते बटाटे पाण्यातच ठेवायचे आणि जेव्हा खायचे असतील ना तेव्हा आपण ते या पेस्टमध्ये डीप करून हे पेस्ट लावून मग आपण ते फ्राय करूया. इथे हे पण आहे ना छान फ्राय झाले, हे पण काढून घेऊया आपण. इथे वरून आहे ना मी पेरी पेरी मसाला घेतलेला आहे. मिक्स हर्ब वगैरे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे टाकू शकता, चाट मसाला टाकू शकता, पण पेरी पेरी मसाल्याने ना जरा टेस्ट खूप छान येते. म्हणजे अगदी तुम्ही बाहेर खाता ना अगदी तसं लागतं. जर तुमच्या घरात लहान मुलं खाणारी असतील तर पेरी पेरी मसाला टाकू नका, कारण तो खूप स्पायसी असतो. इथे व्हाईट कलरचं मेयोनीज आहे, हे मी टाकून घेते. तुमच्याकडे जर पायपिंग वगैरे बॅग असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकून छान असं पातळ असं करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे इथे, म्हणून मग मी हे जस्ट सुद्धा मेयोनीजच आहे, पण हे वेगळं आहे, बर्गरचं आहे. पण आपण छान असं स्प्रेड करून घेऊया. किंवा मग मेल्टेड चीज वगैरे असेल ना तर ते टाकलं ना तरी खूप छान लागतं. इथे आपले ना पोटॅटो ट्विस्टर झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमच्या आवडीने ह्याच्यामध्ये आणखीन तुम्हाला काही वेगळं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता वरून ओरिगॅनो वगैरे, पण मी फक्त पेरी पेरी मसाला टाकलेला आहे. खूप छान लागतं. लहान मुलं असतील खाणारी तर पेरी पेरी मसालाही टाकू नका, नुसतं मॅ मेयोनीज टाका तरी छान लागतं. टोमॅटो सॉस टाका, खूप छान लागतं. नक्की ट्राय करा घरच्या घरी. आणि अगदी छान म्हणजे स्वच्छ असं तेल वगैरे पण आपण चांगलं वापरतो. बाहेर ते खूप दिवसाचं तेल असतं, शक्यतो लहान मुलांना देऊ नका. त्यांना जर इच्छा झाली तर तुम्ही हे घरीच करून घ्या. जर स्प्रिंग असं नाही करता आलं तर सरळ बटाट्याचे काप करायचे आणि त्याच्या काडीमध्ये ते असे फोल्ड करून टाकायचे, ते पण खूप छान लागतं आणि अगदी क्रिस्पी असं होतं. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.